विवाहाची समस्या दिवसेंदिवस वाढत चालली, पण तुम्हाला माहिती आहे का की विवाहाचे खूप प्रकार आहेत. हे प्रकार कोणते आहेत मी तुम्हाला आज सांगणार आहे. पण तत्पूर्वी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. आपल्या संस्कृतीमध्ये विवाहाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तो अत्यंत पवित्र सोहळा आहे. तो 16 संस्कारांपैकी एक महत्त्वाचा संस्कारही आहे. विवाहाने पती पत्नी फक्त एका जन्मासाठीच नाही तर 7 जन्मासाठी एकत्र बांधले जातात अशी मान्यता आहे. मग या विवाहाने दोन जीवच नाही तर दोन कुटुंब एकमेकांशी जोडली जातात. आपल्या धर्मानुसार, हिंदू धर्मानुसार विवाहाचे 8 प्रकार सांगितलेले आहेत, ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. अशी भरपूर माहिती तुम्हाला जर हवी असेल तर माझ्या धर्मशास्त्रीय शंकांचे Anandi Samadhan या पुस्तकामध्ये आपल्याला ती निश्चित वाचायला मिळेल. पहिला विवाहाचा प्रकार आहे ब्रह्मविवाह. हा समाजमान्य आदर्श असा विवाह मानला गेला आहे. यामध्ये माता-पिता कन्येस अनुरूप असा वर पसंत करतात. कन्येची पसंती विचारात घेऊन हा विवाह केला जातो. या विवाहात माता-पिता कन्यादान करतात म्हणून याला ब्रह्मविवाह असे म्हटले जाते. विवाहातला हा सर्वोत्कृष्ट असा प्रकार मानला गेलेला आहे. पुढचा आहे देवविवाह. पूर्वीच्या काळी हा देवविवाह अस्तित्वात होता. राजे महाराजे किंवा इतर कोणी व्यक्ती आपल्या घरी विविध यज्ञ संपन्न करत असत, त्यांना यजमान असं म्हटलं जाई. यज्ञ संपन्न करणाऱ्या ऋषीमुनींना किंवा पुरोहितांना आपली कन्या दिली जात असे व त्यांचा विवाह केला जात असे. याला देवविवाह असे म्हटलं जात असे. आज ही पद्धत अस्तित्वात नाही. पुढची विवाह पद्धती आर्ष विवाह. ऋषीमुनी किंवा संन्याशी यांना पुन्हा गृहस्थाश्रमात प्रवेश करायची इच्छा असेल तर त्यांना योग्य वाटेल त्या वधूच्या पित्याकडं गाय व बैलाची जोडी भेट म्हणून देत असतात. त्या वधू पित्याकडं त्याच्या कन्येच्या विवाहासाठी मागणी घालण्याचं ते प्रतीक होतं. जर वधू पित्याला हा विवाह मान्य नसेल तर तो ती भेट परत करण्याचा त्याला अधिकार होता. आज ही पद्धती पूर्णपणे नामशेष झालेली आहे. पुढचं आहे प्राजापत्य विवाह. प्रजापत्य विवाह या विवाहाची पद्धत ब्रह्मविवाहासारखीच आहे, पण ब्रह्मविवाहामध्ये पिढ्यांमधील सपिंडांमध्ये विवाह होत नाही. प्रजापत्य विवाहात मात्र असा विवाह केला जातो, पण आपल्याला शास्त्रात तो निषेधच मानला गेलेला आहे व वैज्ञानिक दृष्टिकोनातनं सुद्धा हा निषेध मानला गेला आहे. जवळच्या नात्यातला विवाह असं त्याला आपण म्हणू शकतो. पुढची विवाह पद्धती आहे आसुर विवाह. यामध्ये वधूपिता आपल्या कन्येचे मूल्य घेतो, पैसे घेतो, काहीतरी घेतो आणि मग तिचा विवाह करून देतो. या विवाहाला देखील समाजमान्यता नाही, पण सध्याच्या काळामध्ये बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारचा पैसे घेऊन मुली देण्याचा प्रकार बऱ्याच समाजांमध्ये पाहायला मिळायला सुरू झालेला आहे आणि यालाच असुर विवाह असं म्हणतात.
पुढचा आणि महत्त्वाचा विवाह प्रकार आहे तो म्हणजे गंधर्व विवाह, अर्थात लव्ह मॅरेज. प्रेमविवाहाचं हे पारंपरिक रूप. वरवधूने परस्पर संमतीने केलेल्या विवाहाला गंधर्व विवाह असं म्हणतात. हा विवाह खरा तर कनिष्ठ प्रकार मानला गेला आहे. यात आईवडिलांची, वडीलधाऱ्यांची संमती गृहीत धरलेली नसते, त्यामुळे याला आशीर्वाद मिळत नाही. पुढचा आहे तो राक्षस विवाह. यालाच हरण विवाह असं म्हणतात. हरण म्हणजे हरण करणे, ओढून आणणे. पूर्वी राजे एकमेकांवर आक्रमण करत. पराभूत राजे सरदारांवर वचक बचवण्यासाठी जिंकलेले राजे व त्यांच्या मुलींशी विवाह करत असत. विजयप्राप्तीचं प्रतीक असलेल्या या विवाहाला आदर्श विवाह मानलं गेलेलं नाही. पुढचा आठवा प्रकार आहे पिशाच विवाह. हा विवाह अतिशय निकृष्ट दर्जाचा मानला गेला आहे. दगाबाजी करून किंवा बलात्कार करून फसवून जो विवाह केला जातो, अर्थात याला पिशाच विवाह म्हणतात. स्त्रीच्या रक्षणासाठी व अधिकारासाठी हा विवाह शास्त्राने नाईलाजास्तव स्वीकारलेला आहे. तर अशा पद्धतीने विवाहाचे हे 8 विविध प्रकार मी तुम्हाला सांगितले. ही आणि अशी भरगच्च माहिती आपल्याला हवी असेल तर माझ्या धर्मशास्त्रीय शंकांचा Anandi Samadhan भाग 1 आणि भाग 2 यामध्ये सविस्तर वाचायला मिळेल. 230 रुपये मूल्य असणाऱ्या या पुस्तकाला 256 पानं आहे. हे पुस्तक खाली आलेल्या क्रमांकावरती संपर्क साधल्यास आपल्याला उपलब्ध होईल. हा भाग तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तूर्तास इथेच थांबू.